नमस्कार शेतकरी बंधूंनो, आम्ही शेतकरी चॅनलला आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर शेतकरी बंधूंनो, आज आपण महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील तूर या पिकाचे बाजारभाव पाहणार आहोत. चला तर मग शेतकरी बंधूंनो, आजच्या आपल्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर शेतकरी बंधूंनो, अहमदनगर येथे कमीत कमी साडेसात हजार रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर दहा हजार रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर आठ हजार सातशे पन्नास रुपये होता. राहुरी वांबोरी येथे कमीत कमी नऊ हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दहा हजार पाच रुपये आणि सरासरी नऊ हजार सातशे रुपये प्रति क्विंटल हा भाव होता. यानंतर शेतकरी बंधूंनो, हिंगोली येथे गज्जर तुरीला कमीत कमी नऊ हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दहा हजार दोनशे पन्नास रुपये आणि सरासरी नऊ हजार सातशे पंच्याहत्तर रुपये हा भाव मिळाला. मुरुम येथे गज्जर या तुरीला कमीत कमी आठ हजार पाचशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दहा हजार एकशे पन्नास रुपये आणि सरासरी नऊ हजार तीनशे पन्नास रुपये हा भाव मिळाला. त्यानंतर जालना येथे लाल तुरीला कमीत कमी नऊ हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दहा हजार एकावन्न रुपये आणि सरासरी नऊ हजार चारशे रुपये प्रति क्विंटल हा भाव मिळाला. अकोला येथे लाल तुरीला कमीत कमी आठ हजार सहाशे पाच रुपये, जास्तीत जास्त दहा हजार पाचशे पन्नास रुपये आणि सरासरी नऊ हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल हा भाव मिळाला. अमरावती येथे लाल तुरीला कमीत कमी साडेआठ हजार रुपये, जास्तीत जास्त दहा हजार नव्याण्णव रुपये आणि सरासरी नऊ हजार दोनशे नव्याण्णव रुपये प्रति क्विंटल हा भाव मिळाला. त्यानंतर नागपूर येथे कमीत कमी साडेआठ हजार रुपये, जास्तीत जास्त दहा हजार तीनशे रुपये आणि सरासरी नऊ हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल हा भाव मिळाला. हिंगणघाट येथे लाल तुरीला कमीत कमी आठ हजार, जास्तीत जास्त दहा हजार तीनशे पंधरा रुपये आणि सरासरी आठ हजार आठशे रुपये प्रति क्विंटल हा भाव मिळाला. त्यानंतर शेतकरी बंधूंनो, मूर्तिजापूर येथे कमीत कमी आठ हजार नऊशे ऐंशी रुपये, जास्तीत जास्त दहा हजार पाच रुपये आणि सरासरी नऊ हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल हा भाव मिळाला. मलकापूर येथे लाल तुरीला कमीत कमी आठ हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दहा हजार चारशे दहा रुपये आणि सरासरी नऊ हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल हा भाव मिळाला. त्यानंतर तेल्हारा येथे लाल तुरीला कमीत कमी नऊ हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दहा हजार रुपये आणि सरासरी नऊ हजार नऊशे चाळीस रुपये प्रति क्विंटल हा भाव मिळाला. दुधनी येथे लाल तुरीला कमीत कमी नऊ हजार एकशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दहा हजार नव्वद रुपये आणि सरासरी नऊ हजार सहाशे वीस रुपये प्रति क्विंटल हा भाव मिळाला. जालना येथे पांढऱ्या तुरीला कमीत कमी सात हजार सातशे अकरा रुपये, जास्तीत जास्त दहा हजार पाचशे पन्नास रुपये आणि सरासरी नऊ हजार आठशे रुपये प्रति क्विंटल हा भाव मिळाला. बार्शी वैराग येथे कमीत कमी आठ हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दहा हजार अकरा रुपये आणि सरासरी दहा हजार रुपये प्रति क्विंटल हा भाव मिळाला.
जामखेड येथे कमीत कमी साडेनऊ हजार रुपये, जास्तीत जास्त दहा हजार रुपये आणि सरासरी नऊ हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल हा भाव मिळाला. गेवराई येथे पांढऱ्या तुरीला कमीत कमी नऊ हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दहा हजार एकशे पन्नास रुपये आणि सरासरी नऊ हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल हा भाव मिळाला. तर हे होते शेतकरी बंधूंनो आजच्या महत्त्वाच्या बाजारपेठेतील कापसाचे भाव आणि बऱ्याचशा ठिकाणी दहा हजार रुपये भाव हा जवळपास पोहोचत आहे आणि जोपर्यंत सरासरी दहा हजार रुपये भाव मिळत नाही तोपर्यंत शेतकऱ्यांनी तूर आणू नये असं मला वाटतं. कमीत कमी आपल्याला दहा हजारच्या वरती सरासरीचा भाव मिळाला पाहिजे तरच आपल्याला कुठेतरी तुरीला योग्य भाव मिळू शकतो. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचं मनापासून धन्यवाद.